नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पाटवडी रस्स्याची रेसिपी करणार आहोत. एक कल्पनाताई आहेत, त्यांची रिक्वेस्ट होती की त्यांना ही पाटवडी रस्स्याची घरच्याच घरी सर्व मसाले तयार करून कशी करायची ती पाहिजे होती. खास त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा. पाटवडीची टेस्ट आहे ती रस्स्यावर असते आणि ही पाटवडीचे पीठ आहे ते आपण पाण्यात न भिजवता अशी एक वस्तू वापरलेली आहे, त्याने पाटवडी आहे ती आपली खूपच टेस्टी होते. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. पाटवडीसाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपण लागणारा मसाला तयार करणार आहोत. सर्वप्रथम आपण थोडीशी कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या आणि 6 लसणीच्या पाकळ्या आहेत. जर तुमच्या मोठ्या पाकळ्या असतील तर 5 घ्यायच्या, छोट्या असतील तर थोड्याशा 1-2 अजून वाढवायच्या. यांना आपल्याला मिक्सरला क्रश करून घ्यायचे. आपली मिरची आणि लसूण आहे ती अशी मिक्सरला क्रश करून घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी ताक घेणार आहे. 1-1.5 वाटी ताक घेणार आहे. ताकामध्ये हे जर तुम्ही पीठ भिजवलेत ना तर पातोळ्यांना ना चांगलीच मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही जर ह्याच्या आधी कधी ताकामध्ये हे पीठ भिजवलं नसेल ना तर नक्की एकदा तुम्ही असं भिजवून बघा. आपल्याला वाटलं तर पुढे आपण ताकाचा वापर करणार आहोत. पीठ भिजवून बघायचंय. जसं तुमचं पीठ जाडं बारीक असेल त्या पद्धतीने इथं तुम्हाला पाणी किंवा ताक लागणार आहे. चांगली गुठली मोडल्याशिवाय ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी किंवा ताक घालायचं नाहीये. तुम्ही या ताकाऐवजी पाणी घातलं ना तरी पण चालेल, पण नक्की ताक घालून बघा, ताकाने खूप चांगली टेस्ट येते. मी हे पीठ भिजवलेलं आहे, म्हणजे एक वाटी पिठाला 1.5 वाटी मी ताक घातलेलं होतं, पण थोडं घट्टच आहे कारण त्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं शिजवायचं आहे, म्हणून मी अजून अर्धी वाटी याच्यामध्ये ताक घातलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, 2 चिमूटभर आपला घरचा लाल मसाला, पाव चमचा धना जिरा पावडर आणि पाव चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ. आपण इथे घरचा लाल मसाला आहे तो कमी वापरलेला आहे कारण आपण मिरचीचा ठेचा केलेला आहे, लसूण आणि मिरचीचा. ह्या पातोड्यांना चांगली व्यवस्थित अशी टेस्ट आली पाहिजे तरच खायला मजा येते. पण याच्यामध्ये थोडे थोडे मसाले सगळे घालायचे म्हणजे चांगली टेस्ट येते ह्याच्यात. एकदम पातळ पण नाही, एकदम पातळ तुम्ही केलं ना तर ते शिजायला वेळ लागणार आणि वडी पडणार नाही, म्हणून तुम्ही असं एवढं घटसर असं आपल्याला सरसरीत असं भिजून घ्यायचं. पाटोळे बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही कोणतंही भांडं गरम करायला ठेवलं तरी पण चालेल. काही जण याला पातोड्या बोलतात तर काही जण याला पाटोळ्या बोलतात. याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरं घालायचं आहे आणि 2 पिंच हिंग. मिरची, कोथिंबीर आणि लसूण याचे वाटलेले आपण वाटण आहे, पण आपल्याला चांगलं लो फ्लेमवर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, कच्चट ठेवायचं नाहीये.
कच्चं राहिलं ना तर जिरातलं आहे ते तुमचं असं तुरटसारखं कडवटसारखं लागतं, म्हणून चांगलं व्यवस्थित परतायचं आपल्याला. तुम्ही याच्यामध्येच हळद पण घालू शकता किंवा तुम्ही आपण जे गरम मसाला आणि धना जिरा पावडर घातलेली आहे ना ती पण तुम्ही याच्याबरोबर घालू शकता, पण मी पिठामध्येच मिक्स करून घेतलेली आहे. आपलं हे चांगलं व्यवस्थित असं परतून झाले, त्याच्यामध्ये आपण हे भिजवून ठेवलेलं पीठ आहे ते घालायचं आणि मिक्स करायचं. गॅस बारीक करायचा आणि व्यवस्थित असं पटपट पटपट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुठली राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जिथे गुठली दिसेल ना तिथे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम झणझणीत अशी आपली पाटवडी तयार होणार आहे आणि झणझणीत असा रस्सा पण करायचा आहे. तुम्ही इथे ह्या पिठाची आहे ना ती टेस्ट करून बघू शकता. तुम्हाला जर वाटलं मीठ कमी आहे तर मीठ घालायचं. बघू शकता आपलं पॅन आहे ना पीठ कसं सोडू लागलं आहे ते. आपल्याला अजून थोडं सुकं करायचं आहे. थालीमध्ये थापणार आहोत, त्या थालीला आपल्याला तेल लावून घ्यायचे. चांगलं व्यवस्थित असं आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि चांगलं घट्ट पण झालेलं आहे. चमच्याचं आहे ते पण आपण काढून आत टाकायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण मारायचं आहे. एक 2 मिनटं ह्याला आपल्याला चांगली व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची. एक 2 ते 3 मिनटं हे मी वाफवून घेतलेलं आहे आणि ह्या ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपल्याला ही थापायची आहे. आपण ह्याला थापतो ना म्हणून ह्याला काही जण ह्याला थापवडी पण बोलतात. आणि जेवढ्या तुम्हाला पातळ पाहिजेत ना तेवढे तुम्ही त्याला रुंद करायचं आहे आणि गरम गरमच थापायचं. पेल्याला असं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असे आपल्याला रुंद करून घ्यायचे आहे. त्याच्यावरती हे सुकं खोबरं घालायचं. तुम्ही ते ओलं घातलं तरी पण चालेल. थोडी वरून कोथिंबीर, हे ऑप्शनल आहे, फक्त चांगले दिसण्यासाठी आहे. आणि पेल्याने ह्याला चांगलं व्यवस्थित असं दाबून घ्यायचे. म्हणजे आपण खोबरं घातलेलं आहे ना आणि कोथिंबीर ती चिटकेल. गरम गरम असतानाच घालायचं तरच ते चिटकतं, नाही तर चिटकणार नाही. आणि नाही घातलं तरी पण चालेल. आणि ह्याला आपल्याला गरम गरम अशी कापून घ्यायची. मला जशी चौकोनी पाहिजे किंवा शंकरपाळीच्या आकाराची पाहिजे, जशी पाहिजे तशी तुम्ही कापायची. बघू शकता तुम्ही आपल्या सुरीला पण चिटकत नाही. मी सुरीला तेल पण लावलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही आपली मस्त अशी पाटवडी किंवा पातोड्या तयार झालेल्या आहेत. बघा तुम्हाला जेवढी पाहिजे ना तेवढी तुम्ही पातळ अशी थापायची आहे. जास्त जाड पण थापायची नाही, जास्त जाड झाली ना तर एवढी चांगली लागत नाही गजगजीसारखी. तर अशी एकदम पातळ अशी थापायची. बघा ती मस्त सुंदर अशा दिसत आहेत त्या. यांना साईडला ठेवून द्यायचं आणि याचा आपण रस्सा, पातोडीचा रस्सा करणार आहोत. त्या रस्स्यासाठी पहिला आपण मसाला तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. तर मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत, एकदम पातळ चिरून घ्यायचे म्हणजे पटकन भाजतात आणि गॅस पण कमी लागतो. आणि एक 6 पाकळ्या लसणीच्या आणि एक 4 ते 5 चमचे असं खोबरं घेतलेलं आहे. कांदा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कांदा घालायचा आहे.
त्याच्यावरती 1 चमचा तेल घालायचं आणि कांदा सतत मिक्स करत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा आपला अर्धा भाजत आला ना की त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आणि कांद्याबरोबर याला भाजून घ्यायचं. खोबरं भाजण्यासाठी आपल्याला अलगसा गॅस लागत नाही, गॅसची बचत होते, म्हणून कांदा अर्धा भाजत आल्याच्या नंतर आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्या ह्या 6 पाकळ्या लसणीच्या आहेत त्या पण घालायच्या. आपला कांदा खोबरं आहे ते चांगलं भाजून झालेलं आहे. थंड झालं की याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. पाटवडीच्या रस्स्याचीच खरी टेस्ट असते, कारण पाटवडीच्या एवढी टेस्ट नसते, पण त्याचा रस्सा आहे ना तो झणझणीत आणि चांगला चमचमीत झाला पाहिजे. मग सगळी टेस्ट आहे ना ती सर्व मसाल्यावर आहे. त्याच्यासाठी 1 चमचा धणे घेतलेले आहेत आणि 1 चमच्याला थोडे कमी असे अर्ध्यापेक्षा जास्त असे काळी मिरचे दाणे घेतलेले आहेत. तुमची जर बाजारची काळी मिरी असेल तर 1 चमचा घेतली तरी पण चालेल. एकदम मोठे चमचे नाही, साधारण असे आहेत. एक चक्रफूल, 1 इंच दालचिनी, एक 7 ते 8 लवंग, अर्ध नागकेशर घेतलेला आहे, एक काळी वेलची घेतलेली आहे आणि 2 हिरवे वेलची, आणि आपल्या रस्स्याला चांगला सुवास पण येणार. आणि पाव चमचा अशी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप जास्त झाली ना धणे आणि बडीशेप तर मसाला गोडच होतो, म्हणून एक बडीशेप आहे ती कमी घेतलेली आहे. आणि अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. याला लो फ्लेमवर आपल्याला थोडंसंच असं साधारण असं गरम करून घ्यायचं आहे आणि कांदा खोबरं वाटणार त्याच्या आधी याला आपल्याला भुरभुरून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्येच आपण कांदा खोबरं वाटणार आहोत. त्याच्यामध्ये अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाटोडीचा रस्सा करण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. मध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं. या रस्स्याला चांगली तरी आली पाहिजे म्हणून त्याच्या ह्या रस्स्यासाठी थोडंसं तेल जरा आपल्याला जास्त घालायचं आहे. आणि तेल चांगलं व्यवस्थित असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. असं जास्तच तरी आली पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही जसं नेहमी खात असाल ना त्या पद्धतीने ते तेल घालायचं. 1 चमचा तेल घातलं ना तरी पण रस्सा चांगला होतो. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा आपल्याला राई घालायचे. चमचा आहे तो छोटाच आहे. अर्धा चमचा जिरं, एक 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आहेत तोडून घालायची, म्हणजे चांगला सुवास येतो. त्याच्यामध्ये हे आपलं वाटलेलं वाटण, वाटण सुकं वाटलं ना की असं चरचर चरचर पाणी उडत नाही. पाणी घालून वाटलं ना तर मग असं सगळीकडे शिंतोडे त्याचे उडतात. म्हणून वाटण वाटताना असं आपल्याला कोरडंच वाटायचं, त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं. छोटे 3 चमचे घरचा लाल मसाला, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धना जिरा पावडर, चमचे सर्व छोटेवाले आहेत, अर्धा चमचा हळद. हे सर्व आपल्याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा कोथिंबीर घालायची.
आणि तुम्हाला किती रस्सा करायचा आहे त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि 1 ते 1.25 वाटी पाणी त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त घालायचं आहे, कारण ते शिजवण्यासाठी. पाणी घालताना इथे गरम पाण्याचा वापर करायचा. पाणी आपल्याला याच्यामध्ये एकदाच घालायचं आहे, घडी घडी घालायचं नाही आहे. आणि ह्या रस्स्याला लागेल ना एवढंच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि किती तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे हा रस्सा करायचा आहे. आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि ह्याला एक 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. हा रस्सा जास्त घट्ट नसतो, असा पातळच ठेवायचा. थोडं याच्यातलं पाणी आटणार आहे म्हणजे तो अजून घट्ट होणार आहे. एक मी 7 ते 8 मिनटं हा रस्सा आहे तुम्ही शिजवून घेतलेला आहे. चांगला व्यवस्थित असा शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर असा कलर पण आलेला आहे आणि मस्त अशी तरी पण सुटलेली आहे. आणि कोथिंबीर घालायची. गॅस आहे तो आपला बंद करायचा. हा रस्सा आणि ह्या पाटवड्या आहेत ना, अशा आपल्याला पहिला तयार करून ठेवायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही जेवायला बसणार ना तेव्हाच तुम्ही ह्या पाटवड्या आहेत त्या रश्श्यामध्ये घालायच्या आहेत, आधी घालायच्या नाही. आधी जर तुम्ही घालून ठेवल्यात ना तर ह्या सर्व विरघळून जाणार. जेवायला घेणार तेव्हा असा डिशमध्ये रस्सा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ह्या आपल्या वड्या ठेवायच्या. असा आपला झटपट असा पातोडी रस्सा किंवा पाटवडी रस्सा खाण्यासाठी तयार आहे. आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.